यंदा अतिवृष्टी झाल्याने कारेगाव येथील शेतकऱ्याच्या शेतपिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. त्यात मध्यवर्ती बँकेने पीक कर्ज अद्यापही दिलेले नाही. मागील वर्षी घेतलेले कर्ज शेतकऱ्यांनी बँकेकडे परतफेड केले असतानाही यंदा पीक कर्ज दिले नाही. त्यामुळे आम्ही सर्व शेतकरी पीक कर्जापासून वंचित आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पीक कर्ज उपलब्ध करून द्या अशी मागणी करीत कारेगाव येथील शेतकऱ्यांनी जिल्हा कचेरीवर धडक दिली.
आले इथे.
आम्ही मध्यवर्ती सोसायटी बँकेचे सभासद आहोत. आम्ही 8 वर्षापासून नियमित कर्ज भरून राहिलो आणि उचलून राहिलो. यावेळ अचानकमध्ये म्हणजे आमचं भरलेले पैसे बँकेने वाटप नाही करून राहिले. आम्ही कोण्या अधिकाऱ्याकडे गेलो तर ते सांगते त्याच्याकडे जा, तो सांगतो त्याच्याकडे जा, आणि आमच्या कर्ज वाटपासाठी टाळाटाळ करत आहे.
तुम्ही कुठून आले आणि आता काय मागणी आहे तुमची?
आम्ही कर्ज आम्हाला वाटप करावं याच्यासाठी आम्ही ह्या मागणीसाठी आम्ही कलेक्टर साहेबाकडे आलो आहोत. कारेगाव सोसायटी.
काय नाव तुमचं?
बचन सिंग गोबा पवार.
मागणीसाठी आले.
आम्ही आलो आहे कारेगाव येवलीवरून. आम्ही याच्यासाठी आलो आहे की आम्हाला पीक कर्ज मिळावासाठी. आम्ही 7 वर्षापासून रेग्युलर आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेत. आम्ही पैसे भरले आहेत, जवळपास 77 लोकांनी पैसे भरले आहेत. 77 लोकांचे भरले आहेत जवळपास 1 कोटी. आम्ही बँकेत येऊन भेटलो, संचालक अध्यक्ष सगळ्यांना भेटलो आम्ही आणि शिवसाहेबांना पण भेटलो आम्ही. त्यांचा आम्हाला टाळाटोळीचे चालू आहे प्रयत्न. आम्हाला आता कर्ज मिळावा. शेतकरी आत्महत्या जिल्हा आहे, याच्यामध्ये कसं आता शेतीला पैसे लावासाठी पैसे नाही आहेत. आम्ही पैसे इकडून तिकडून काढून पैसे भरले आहेत बँकेमध्ये. आता कसं खत वगैरे द्यायचे आहेत आणि आता पैसे कुठून आणायचे आणि कसे काय करायचं ते आता शासनापर्यंत जावं ही न्यूज आणि मुख्यमंत्रीपर्यंत जावं ही आमची सगळ्या शेतकऱ्यांची इच्छा आहे.
काय नाव तुमचं?
आशिष वासुदेव चव्हाण.
कारेगाव सोसायटीचं 31 मार्चले आम्ही पैसे भरले भाऊ. जवळपास आम्ही 77 कास्तकार 1 कोटी रुपये भरले आम्ही. आम्हाला 4 महिन्यापासून सतत हे आम्हाला हेलपाटे मारायला लावून राहिले. एकही संचालक बोलत नाही, अध्यक्ष बोलत नाही, कोणीच बोलत नाही. हे जेवढे मध्यवर्ती संचालक आहे ना, पूर्ण पैसे खाऊन आहे. 4-4 5-5 करोड पैसे खाऊन आहे. आणि आमच्या कास्तकाराला एवढा मेटा कुठे लावला या लोकांना भयानक. आम्ही एवढे चकरा मारून आम्हाला 1 रुपयाचं बँकने देऊन राहिले हे लोक. 10 रुपये शेकडा काढून आम्ही पैसे भरले लोकांचे.
ठीक आहे. आता काय मागणी आहे तुमची?
हं?
आता काय मागणी आहे तुमची?
आता पैसे आम्हाला बँक द्यावं आम्हाला. आम्ही भरलेले पैसे आम्हाला परत करावं. आम्ही नंतर आम्ही आणखी बँक रेग्युलर करू.
काय नाव तुमचं?
मनोहर कडू जाधव.